एमआयडीसी पोलीस स्टेशन. फिर्यादीचे नाव रमेश शंकर शिवशिंगवाले, राहता उत्तर सदर बाजार, बापूजी नगर, सोलापूर. आरोपीचे नाव तेजस संदीपान गड गंडले, राहता संत कबीर नगर, जिल्हा बीड. मयतचे नाव संदीपान गंडले, राहता संत कबीर नगर, जिल्हा बीड. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी येथील फिर्यादी व त्याचे वडील असे दुचाकी क्रमांक एम एस तेरा डी डब्ल्यू एकेचाळीस अकरा वरून जात असताना नमूद ठिकाणी आले असता आरोपी मजकूर याने त्याच्या ताब्यातील मालट्रक क्रमांक एम एच सव्वीस बी ई एकोणऐंशी सत्तावीस ही घाईघाईने भरधाव वेगाने चालवून फिर्यादीच्या मोटारसायकलीस धडक दिल्याने फिर्यादी व त्यांचे वडील खाली पडल्याने ट्रकचे चाक फिर्यादीच्या वडिलांच्या उजव्या पायावरून जाऊन ते गंभीर जखमी करून त्यांच्या मरणास कारणीभूत झाले आहे. म्हणून तपास पोसई बंडगर हे करीत आहेत.